पाव किलो घेतलाय चक्का. परवा मुंबईला जाताना आई आपल्याला श्रीखंड करून देणार आहे. अ- अय, कुठे हरवली आहेस?
ताई, अलिबागच्या राजाला किती वर्ष झाले असतील ग?
तब्बल बत्तीस वर्ष झाली आहेत.
ताई, तुला आठवते लहानपणी आपल्या बाप्पाचं विसर्जन झालं ना की आपण सगळे एकत्र मिळून गावातले सार्वजनिक गणपती बाप्पा बघायला जायचो?
हम्म. सारा, मुळात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवातच लोकमान्य टिळकांनी या एकत्र येण्याच्या विचाराने केली होती ग.
इयत्ता चौथी, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो.
झालं, चल जाऊया.
बाय the way ताई, दीड दिवसाच्या गणपतीचं काय ग? आले काय आणि गेले काय? किमान पाच ते दहा दिवस तरी बाप्पा पाहिजेतच ना घरी.
हो, नाहीतर काय. पण तुला सांगू का, मुळात या दीड दिवसामागे ना कोणतंही वैज्ञानिक कारण जरी नसेल ना तरी पारंपरिक, व्यावहारिक आणि शेती संबंधित कारण मात्र नक्कीच आहेत.
ए बाई, माझ्या मेंदूपर्यंत पोचेल, त्याला झेपेल असं काहीतरी सांग ना. म्हणजे काय?
सांगते. हे बघ, निसर्ग आपल्याला सढळ हस्ते आणि महत्वाचं म्हणजे फुकटात जी फळं, फुलं, भाज्या, पिकं हे सगळं भरभरून देतो ना, त्याचे आभार मानण्यासाठी याच निसर्गाच्या मातीतून एक मूर्ती घडवायची, तिची मनापासून पूजा करायची आणि ती निसर्गातच विसर्जित करायची. इतकी सुंदर भावना आहे त्यामागे.
अच्छा, म्हणजे मातीच्या मूर्तीची कन्सेप्ट तिथून सुरुवात झाली तर.
हम्म, बरोबर. आणि म्हणूनच भाद्रपद शुक्ल चतुर्थीला अर्थात गणेशोत्सवाला कोणत्याही धातूची मूर्ती न वापरता ती मातीचीच वापरतात.
कसलं भारी ना.
आपण ना कल्पनाही करू शकणार नाही इतकं काहीतरी भारी करून ठेवलंय का निसर्गाने आपल्यासाठी.
आपल्याला तेच जपायचंय, बरोबर ना?
हम्म. <laughs>